आज दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण केंद्रस्तरीय बालक्रीडा स्पर्धा 2025 छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण, कोयनानगर येथे निसर्गरम्य वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. कोयनानगर केंद्रातील एकूण 22 जिल्हा परिषद शाळांमधील 250हून अधिक विद्यार्थ्यांनी यावेळी सहभाग घेतला. स्पर्धेची सुरुवात स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांसाठी विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लंगडी स्पर्धा, धावणे स्पर्धा, लांब उडी, रिले, बुद्धिबळ, योगा, रस्सीखेच, थाळीफेक, गोळाफेक इत्यादी स्पर्धांचा समावेश होता. स्पर्धा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात सकाळी ठीक 9 वाजता सुरू झाल्या. कोयना नगर केंद्राचे केंद्रप्रमुख श्री नितीन आवळे सर, केंद्राचे क्रीडा समन्वयक श्री गणेश पाडवी सर व संतोष शेलार सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धा विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व, संयम, सहकार्य, सहानुभूती या गुणांच्या वाढीसाठी महत्त्वाच्या ठरल्या. यावेळी केंद्रातील सर्व शिक्षक व मुख्याध्यापक स्पर्धेच्या वेळी उपस्थित होते. सदर स्पर्धेत चिमुकल्यांनी खूप धमाल केली.